श्रावण महिना सुरू झाला का सर्वांचे लक्ष लागते ते बाप्पाच्या आगमनाकडे. आणि सध्या आपण पेणच्या गणपती कारखान्यात आहोत. हे दृश्य आपण पाहता, विविध प्रकारची बाप्पांची या ठिकाणी मूर्ती जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. खरं तर पेणला गणपतीचं माहेरघर म्हणून अशीही एक वेगळी ओळख या ठिकाणी आहे. मात्र आपण पाहिला तर विविध प्रकारच्या या ठिकाणी मूर्त्या ज्या आहेत ते तयार करण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण जगभरात जे आहे ते मूर्त्या या ठिकाणाहून जातात. लाखाच्या संख्येने मूर्त्यांची मागणी जी आहे ती या ठिकाणी असते आणि त्यामुळे आपण पाहिला तर पीओपीच्या मूर्तीची बंदी उठवल्यानंतर एक वेगळा समाधान जो आहे तो कारखानदारांमध्ये. आपल्यासोबत कारखानदार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. कसं पाहता आज मूर्तीवरची जी पीओपीची बंदी होती त्या मूर्तीवरची बंदी हटवल्याच्या नंतर कशा पद्धतीने मागणी आहे मूर्तींची?
साधारण आपल्याला आज यावर्षी मागे गणेश उत्सवाला जी शासनाने POP मूर्तीवर जी बंदी घातली होती, ती आता 9 जूनला जी POP मूर्तीची बंदी उठलेली आहे, त्यामुळे कारखानदारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. यावर्षी जवळपास थोडाफार POPच्या मूर्ती थोड्याफार कमी बनलेल्या आहेत, त्यामुळे आज पेणमधनं आज लाखो मूर्ती आज परदेशात देखील जातात, महाराष्ट्रात देखील सगळीकडे पेणच्या गणेश मूर्तींना मागणी आहे. तर यावर्षी जवळ थोड्याशा मूर्ती आज कमतरता भासणार आहे यावर्षी, कारण अजूनही 1.5 महिना बाकी आहे. तर यावर्षी जवळपास POPची परमिशन उशिरा मिळाल्यामुळे आम्ही आज POPच्या मूर्ती त्यांना सुकून वगैरे, त्यामुळे आज POPचा भाव देखील वाढलेले आहे. आज 30% आज मूर्त्यांचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे ह्यावर्षी गिऱ्हाईकांना थोड्याफार कमी मूर्त्या मिळतील, त्याबद्दल म्हणजे पेणमध्ये आज तेवढ्या मूर्त्या देखील तयार झाल्या नाही.
आपण पाहिलं तर आता काही दिवसात गणेशोत्सवाला सुरुवात होईल, मात्र मूर्तीमध्ये कोणत्या प्रकारच्या मूर्तीला जास्त मागणी आहे?
आता दरवर्षी पेणमध्ये तुम्ही जर बघितलं तर आम्ही काहीतरी नवीन बनवायचा प्रयत्न करत असतो. म्हणजे जे मॉडेल्स असतात हे दरवर्षी आपले 12 महिने इथे पेणमध्ये मूर्तीचं काम चालू असतं. आज तुम्ही जर बघायला गेला तर आज ड्रेपरी वर्कमध्ये आहे, डायमंड वर्कमध्ये, जसं तुम्ही बघायला शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये मूर्ती आहे, स्वामींच्या स्वरूपात मूर्ती आहे, बाल गणेश आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आज मूर्त्या पेणमध्ये जशी ग्राहकांची मागणी असेल त्या हिशोबाने आपण आज गणेश मूर्ती तयार करतो. तसं रंगसंगती, डोळ्याची आखणी आली, आज पेणच्या मूर्त्या प्रसिद्ध म्हणजे काय डोळ्याची जी आखणी असते, आज तुम्हाला डोळ्यात रेखीवर बोलके दिसतील, तो म्हणजे जिवंतपणा ज्या मूर्तीमध्ये असतो ते आज पेणच्या मूर्तीमध्ये असतो.
आणि निश्चितपणाने आपण पाहिला तर POP मूर्तीवरची बंदी जरी उठवली असली तरी मूर्ती घेताना ग्राहकांना जो आहे तो महागाईचा फटका बसू शकतो असं मत जे आहे ते कारखानदारांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.